महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील कामगार वर्गासाठी ऐतिहासिक ठरणारा क्षण आज शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर सकाळी 10:30 वाजता साकारला. अलिबाग येथे नव्याने उभारण्यात आलेल्या कामगार न्यायालय रायगड अलिबागचे भव्य उद्घाटन उच्च न्यायालय मुंबईचे माननीय न्यायमूर्ती श्री मिलिंद जाधव साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. हा सोहळा कामगार न्यायालय नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, अलिबाग येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योग न्यायालय महाराष्ट्र मुंबईचे अध्यक्ष विजयकुमार प्रसाद पाटकर होते. तसेच रायगड जिल्हा Labour Court Practitioners Bar Association महाडचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय मेहता, रायगड जिल्हा व अलिबाग वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद एस पाटील तसेच कामगार न्यायाधीश GS Hange यांचीही उपस्थिती लाभली. या न्यायालयाच्या स्थापनेमुळे रायगड जिल्ह्यातील कामगार आणि औद्योगिक वादांच्या सोडवणुकीसाठी स्थानिक पातळीवरच न्याय मिळण्याचा मार्ग खुला झालाय. आतापर्यंत कामगारांना आपले प्रकरण मांडण्यासाठी मुंबई किंवा इतर ठिकाणी जावे लागत होते. मात्र आता अलिबागमध्येच न्याय मिळणार असल्याने वेळ, पैसा आणि श्रम यांची बचत होणार आहे. उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी आपल्या भाषणात सांगितलं, न्यायालयीन व्यवस्थेचे विकेंद्रीकरण हे न्यायप्रविष्टतेच्या दिशेचे मोठं पाऊल आहे. कामगार वर्गाच्या हक्काचे रक्षण आणि औद्योगिक शांततेसाठी अशा न्यायालयांची भूमिका महत्वाची आहे. रायगड जिल्ह्यातील उद्योग आणि कामगारांसाठी हे न्यायालय वरदान ठरणार असून वादांचं जलद गतीने आणि न्याय्य पद्धतीनं निराकरण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. न्यायप्रविष्टतेचा अधिकार प्रत्येक कामगाराचा मूलभूत हक्क असून त्यासाठी न्यायालयीन सुविधा स्थानिक पातळीवर उपलब्ध करून देणे ही शासनाची जबाबदारी असल्याचंही यावेळी अधोरेखित करण्यात आलं. या नव्या न्यायालयाच्या उद्घाटनामुळे रायगड जिल्ह्यात न्यायप्रणाली अधिक सक्षम आणि सर्वसमावेशक होणार असून कामगार न्यायासाठीच्या प्रयत्नांना नवे बळ मिळालं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.